नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जिल्हा परिषद बीड आयोजित जिल्हास्तरीय मिनी सरस दोन हजार पंचवीस छत्रपती संभाजी महाराज मल्टीपर्पज ग्राउंड येथे उपस्थित कर्मचारी माननीय अविनाश पाठक साहेब, जिल्हाधिकारी बीड, माननीय जी नवनीत काँवत साहेब, पोलीस अधीक्षक बीड, आदित्य निजिवले साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, माननीय संगीता देवी पाटील मॅडम, प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जिल्हा परिषद बीड, माननीय मुरहरी सावंत सर, जिल्हा अभियान व्यवस्थापक, माननीय शकील सर, जिल्हा व्यवस्थापक, माननीय आशा पवार मॅडम, जिल्हा व्यवस्थापक, माननीय नंदा ओवाळ, तालुका अभियान व्यवस्थापक केज, माले विजय चव्हाण सचिन, तालुका व्यवस्थापक, सर्व प्रभाग समन्वयक सी टी सी रोहिणी डोंगरे, वर्षा सिंग कतमांडे ताई, तालुका अभियान व्यवस्थापक कक्ष केज यांच्या सर्वांच्या संकल्पनेतून साकारले परसबाग आणि तिचे महत्त्व पहा मुलाखत.
जिल्हास्तरीय सरस विक्री व प्रदर्शन मध्ये उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या अंतर्गत जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा बीड, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष केज यांनी जीवनचक्र या परसबागच्या माध्यमातून पोषण परसबाग तयार केलेली आहे. मित्रांनो, या परसबागेचं महत्व, परसबागेतील विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय भाज्या लावा, जेणेकरून पूर्ण वर्षभर चांगल्या आणि सकस अशा प्रमाणात भाज्या पिकतील आणि आपल्या रोजच्या आहारामध्ये दोन तीन भाज्यांचा समावेश होईल. ही कल्पना तुम्हाला का सुचली?
सर, आम्ही महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अभियानांतर्गत आमचे दहा सूत्र आहेत. जे पहिले पाच सूत्र आहेत ते मनव्यवहार धनव्यवहाराचे आहेत आणि नंतरचे पाच सूत्र जे आहेत ते धन मनव्यवहाराचे आहेत. त्यातलं आमचं सहावं सूत्र आहे आरोग्याची काळजी घेणे. त्या आरोग्याच्या काळजी घेण्यामध्ये आम्ही महिलांना, महिला स्वयंसहायता समूहातील महिलांना सर्वांना परसबागेचं महत्व समजून सांगतो अगोदर. आणि त्यामध्ये पालेवर्गीय, फळवर्गीय आणि वेलवर्गीय भाज्यांचा समावेश असतो. त्या एक एक प्रकारच्या भाज्या आहेत, एक एक प्रकारच्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये एक एक प्रकारच्या भाज्या आहेत.
तर याच्यामध्ये एक विशेषता आहे, कारण का की परसबाग तर सरासरी आता आपल्याला ही कंपल्सरी झालेलं आहे. मोठमोठ्या शहरामध्ये देखील गच्चीवर त्यांच्या घरामध्ये जागा नसते, पण तुम्ही यामध्ये जीवनचक्र दाखवलेलं आहे. बालपण, किशोरावस्था, प्रौढावस्था, गरो त्याच्यानंतर गरोदरपण ज्या महिलांच्या संदर्भामध्ये आणि झिरो ते सहा महिने आणि सहा ते चोवीस महिने या जीवनचक्राबद्दल थोडी माहिती सांगा.
तर या जीवनचक्राबद्दल कसं आहे, बालपणामध्ये जो सकस आहार भेटायला पाहिजे तो या परसबागेच्या भाज्यांमधून जे जीवनसत्व मिळायला पाहिजे ते ते मिळतात. किशोर वय असन त्या वयामध्ये म्हणजे वाढत्या वयामध्ये जे पौष्टिक आहार महिलांना मिळायला पाहिजे किंवा मुलींना मिळायला पाहिजे, जे शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक अ, क्षमता वाढायला पाहिजे, तो आहार भेटायला पाहिजे.
आणि याच्यामधून गरोदर मातांना अजीवनसत्व पण भेटते.
बरोबर.
मित्रांनो, पाहिलं कमी जागेमध्ये तुमच्या आताच या मॅडमनी सांगितलेले की गरोदर पत्नी सून किंवा स्तनदा पत्नी सून तसेच घरातील लहान मुलं यांच्या आहारामध्ये विविध प्रकारच्या पालेभाज्यांचा, फळभाज्यांचा समावेश व्हावा. बरं, याला जागा किती लागते?
पंधरा बाय पंधरा तीस फुटाची जागा लागते. एक गुंठा परफेक्ट करायचं मला तर एक गुंठा लागते.
पंधरा बाय पाहिलं मित्रांनो, आपण पाहू शकता आपण पाहू शकता पंधरा बाय पंधराच्या या कमी जागेमध्ये आपण पोषण परसबाग गोलाकार चौकोनी पद्धतीनं तयार करू शकतो.
तुमच्या जागेनुसार पण जमते ते, असं काही नाही पंधरा बाय पंधरा असावी म्हणून, दहा बाय दहा पण जमते ते.
दहा बाय दहा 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 बाय दहा
पाहिलं मित्रांनो, दहा बाय दहाची जरी जागा असेल तरी सुद्धा कम्फर्टेबल आपण परसबागेचं रस्त्याच्या कोपऱ्यामध्ये आपण वेलवर्गीय पद्धतीने करू शकतो. परसबागेतील निराळ्या भाज्यांच्या एकाच वेळी पिकवून जेणेकरून आठवड्यांचा दिवसेंदिवस आणि रोजचे रोज आपण ताज्या भाज्या.
याचा उद्देश एवढाच आहे की फक्त अ, सेंद्रिय पद्धतीनं अ, खायचं, आरोग्यासाठी आहे. बाहेर जे आता हे केमिकलचं प्रमाण जास्त झालेलं आहे, तसं हे केमिकलचं प्रमाण थोडंसं कमी व्हावं म्हणून अ, हे चालू आहे.
आज आपण बाहेर बघतोय की भाज्या आणि दिवसेंदिवस मार्केट सर, हे बघा,
आता आता हात करा खाली. हे बघा, हा या टोमॅटो बद्दल बोलतायत, टोमॅटो बद्दल.
हे सेवन डेज प्रोग्राम आपण ठरवलेला आहे, जो की एका दिवसात सकाळ, दुपार, संध्याकाळ असा अं, भाज्यांचं म्हणजे तीन भाज्या एक दिवसाला वेगवेगळ्या भाज्या आहारात घेण्यात याव्या. जास्तीत जास्त भाज्याचं याच्यामध्ये पालेवर्गीय, फळवर्गीय आणि वेलवर्गीय, म्हणजे आपण मार्केटमधून जर एखाद्या भाजीचा रेट जास्त असेल तर त्याला बाजूला ठेवून जी कमी रेटने मिळते ती भाजी खरेदी करतो आणि परत परत त्याच भाजीचं सेवन करतो. तर अ, परसबाग आपल्याकडे असेल तर आपल्याला पैशाचा किंवा मार्केटचा विचार न करता आपल्या आहारामध्ये ह्या सगळ्या भाज्यांचं सेवन करता येईल.
आणि जागेची जर अडचण असली तर तुम्ही तुमच्या गच्चीवर पण करू शकता.
टेरेसवर पण करू शकता याला.
पाहिलेत मित्रांनो, पोषण परसबागेच्या संदर्भामध्ये उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती निधी बीड जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अंतर्गत केज येथून आलेली या जीवन चक्राच्या संदर्भामध्ये एकदा अवश्य भेट द्या.
महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी. प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.